नमस्कार, मी दीपक पत्रे. माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघातर्फे दिला जाणारा बहुप्रतिष्ठित ग्रामीण वार्ता पुरस्कार सलग दुसऱ्यांदा दैनिक महासागरचे ब्रह्मपुरी तालुका प्रतिनिधी तथा सामाजिक कार्यकर्ते प्रशांत भाऊ डांगे यांना मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. मेंढकी येथील रहिवासी नामदेव जांभोडकर हे व्यवसायाने बांधकाम मजूर असून अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांची मुलगी गायत्री हिने जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या बळावर MPSC मार्फत PSI पदी यश प्राप्त केले आहे. PSI Gayatri Jambhudkar हिचे मेंढकी येथे प्रथम आगमन प्रसंगी गावकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी मेंढकी येथील बसस्टॉपवर भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ वंदनाताई अरुण शेंडे, भाजपाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक अरुणजी शेंडे, श्री राजेंद्र आंबोरकर, भाजपा शाखाध्यक्ष मेंढकी, श्री केशव आंबोरकर, भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्ष मेंढकी यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. UPSC परीक्षेची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी याचा एक भाग म्हणून IFS Vikram Umaji हिरे व ISSER भोपाळचे स्कॉलर अनमोल नाईक यांचा थेट विद्यार्थी संवाद कार्यक्रम नेही विद्यालय, नवेगाव पांडव येथे नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित दोन्ही मान्यवरांनी आपला प्रवास व जीवनातील आव्हाने यावर भर देऊन विद्यार्थ्यांना प्रेरित केले. विविध स्पर्धा परीक्षेची माहिती अनमोल नाईक यांनी दिली. NHIAS क्लबच्या विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. ब्रह्मपुरी शहरापासून जवळ असलेल्या खंडाळा येथे घरोघरी तिरंगा अर्थात हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत आज दिनांक 10 ऑगस्ट 2024ला जीपर प्राथमिक शाळा खंडाळा या शाळेकडून बँड पथकासह विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा घेऊन शाळेपासून गावातील मुख्य रस्त्यावरून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी देशभक्तीपर गीत, नारे, जयघोष करीत नागरिकात जनजागृती करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुधीर अलोने, शिक्षक गुरुदत्त गणवीर, अनिल नाट तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षणप्रेमी पवन डेंगे, नागरिक उपस्थित होते. ब्रह्मपुरी तालुक्यातील चौगान येथील बहुसंख्य भाजपा कार्यकर्त्यांनी नुकताच राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला आहे. काँग्रेस पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये चौगान येथील प्रकाश भागळकर, उद्धव कांबळी, घनश्याम बुराडे, रामदास प्रधान, वामन भागळकर, चिंतामण प्रधान, चिंतामण मानकर, घनश्याम मैंद, बंडू चिंचोरकर, बंडू सहारे, भाऊराव मेश्राम, रमेश पिलारे, गोपाल देशमुख, दामोदर नन्नावरे, भोजराज नन्नावरे, जयदेव कुमरे, सुनील बुराडे, अण्णा भाकरे, रोशन बुराडे, उमेश भुरके, योगी चौके, श्रावण मैंद, अण्णा चुंडुके, पिंटू ठाकरे, बंटी कुते, संदीप प्रधान, प्रवीण ठाकरे, गणेश राऊत, आनंदराव प्रधान, अमोल कांबळे, डॉक्टर प्रवीण सरदार, गिरधर भुते, नितेश पत्रे, मंगेश भागळकर, विलास चौके, लंकेश अर्जुनकार, विष्णू अर्जुनकार, उमेश भुरके, लंकेश अर्जुनकार, विजय सहारे, अनिरुद्ध माकडे, मनोहर चौके, पुरुषोत्तम सहारे, गोपाल बोराडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा यामध्ये समावेश आहे.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.